गौण खनिज माफिया अधिकारी संगनमत, प्रांताधिकाऱ्यांच्या निलंबनाची उबाठा शिवसेनेची मागणी. धुळे शहरात अप्पर तहसीलदार व प्रांताधिकारी यांनी गौण खनिज माफियांशी संगनमत करून कोट्यावधींची नैसर्गिक संपत्ती लुटल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केला आहे. मोराणे नदीपात्रात परवानगीशिवाय उभारण्यात येत असलेल्या हजारो ब्रास दगडाच्या महाकाय गॅबियन वॉलकडे लक्ष वेधले असता प्रांताधिकारी यांनी श्री कुवर यांनी तिथे दगडच नाही असं सांगत वस्तुस्थिती नाकारल्याचा दावा शिवसेनेनं केलाय. अधिकाऱ्यांच्या संगनमतानेच हा भ्रष्टाचार फोफावला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे आणि बेकायदेशीर कामाचा खर्च त्यांच्याकडून वसूल करावा, अशी मागणी माजी आमदार अनिल गोटे, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्यासह शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शिवसेनेच्या वतीनं नदीपात्रात निदर्शने करण्यात आली.
शनिवारी पांझरा नदीमध्ये अ, गॅबियन अ, पांझरा नदीमध्ये डबरकामाची भिंत अ, बांधत असल्याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली असता या ठिकाणी गॅबियन पद्धतीची जवळपास एक किलोमीटरची वॉल या ठिकाणी अ, शासनाचा महसूल बुडून अ, या ठिकाणी डबरकाम करून भिंत बांधण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आणि अप्पर तहसीलदार असेल, प्रांताधिकारी असेल यांना आम्ही कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर त्या ठिकाणी अ, या अ, डबरची रॉयल्टी भरली गेली आहे की नाही याची आम्ही मागणी केली असता या ठिकाणी वेगळा प्रकार निदर्शनामध्ये आला. डेव्हलपरने ही भिंत बांधलेली आहे. अ, धुळे शहरामध्ये एकही खदान नाही की अ, एवढं अ, एवढ्या प्रकारची डबर ती प्रोड्यूस करू शकेल किंवा प्रोव्हाइड करू शकेल. त्यामुळे या डबरच्या माध्यमातून करोडो रुपयांची रॉयल्टी ही म- महसूल जो आहे तो महसूल शासनाचा बुडवण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी सर्व पत्रकार मंडळी स्पॉटवरती आलेली आहे. आम्ही अशी मागणी करणार आहोत की लवकरात लवकर ही अ, भिंत या ठिकाणी डिमॉलिश करण्यात यावी आणि या अ, भिंती ही भिंत बांधणाऱ्यांवरती त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी, कारण की ही भिंत पांझरा नदीच्या पात्रामध्ये पूररेषेच्या अंतर्गत या ठिकाणी आहे आणि संबंधित डेव्हलपरने या संदर्भामध्ये कुठलीही कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही आहे.
कुठलीच परवानगी.